अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेला लोरी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित झाला आहे. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबतच अल्ताफ शेख यांनी या चित्रपटाची गीते लिहिलेली आहेत. अल्ताफ साहेब शेख यांचं दोन हजार अठराला वेडा बी एफ रिलीज झालेला या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेली हे माझे दुर्वेश बाबा कव्वाली ही वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे अकरा करोडच्या पुढे झालं होतं. या चित्रपटाचं यश पाहून अविनाश कोटकर आणि राजीव रावणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनानं गीत लेखनाची कामगिरी सोपवली होती. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या मोशी येथील मिराज सिनेमागृह येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी, सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटाची गाणी गायली आहेत. डी ओ पी कुमार डोंगरे, पणती पटेल, राजकुमार अली शेख, शान कक्कर, रणजित दास, अभिलाषा खै खैरा, प्रतिभा शिंपी, आरती शिंदे तर art Rajumali, makeup Ketan, costumes Sangeeta Chaure आणि Aarti Patil, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddiqui आदी उपस्थित होते. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख या चित्रपटातली गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखे आहे.
अल्बम सॉन्ग वगैरे नाही आहे. पुढचा आत्ता रिसेंटली माझा एक गणपतराव देशमुख यांच्या जीवनावर बायोपिक केलेले आहे, कर्मयोगी आबासाहेब. रिसेंटली आता तो सिनेमा सेन्सरला जातोय माझा, एक तीन ते चार महिन्यात तो रिलीज होईल. त्याच्यात मराठी आणि हिंदीतले जवळजवळ अठ्ठावीस सेलिब्रिटी आहेत.
हा पिक्चर काय प्रतीक करतो, म्हणजे कशावरती डिपेंड आहे, म्हणजे लोकांनी का बघावा?
हा पिक्चर हा पिक्चर लोकांनी बघण्याचं कारण हे की आई आणि मुलींचं जे नातं आहे त्या नात्यावरती हा पिक्चर आहे. मला वेग वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर वेगवेगळे अनुभव अनुभव आलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचं काम करतो.
नवीन नवीन बाबतीत जे सांगितलं गेलेलं आहे, तर मी आणि अल्ताफ भाई लवकरच मनोज जरांगे यांच्यावर सेकंड जो आहे तो पिक्चर करण्याच्या तयारीत आहोत. आमचं अजून त्यावर काम चालू आहे, म्हणजे ठीक आहे, प्रोफेशनल अनाउन्समेंट नाही आहे, परंतु जरांगेवर आमचं लिखाण चालू आहे. जरांगेंसोबत जे कोपर्डीची घटना, कोर्ट प्रकरण होतो त्याच्याविषयी आमचं अजून संशोधन आणि लिखाण चालू आहे. निश्चितच आपल्या त्या बाबतीत आम्ही सांगू.
पहिला चित्रपट अजून रिलीज झाला नाही, तर तुम्ही दुसऱ्या चित्रपटाची घोषणा करा.
हा हो हो आमचा चित्रपट त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. आमचा चित्रपट जवळपास जो आहे टायटल आम्ही त्याचा नगाठा निश्चित करायच्या तयारीत आहोत आणि आमचं पूर्ण फक्त कोर्टावर असेल आणि क्राईमवर असेल.
असं वेगळं काय असणार आहे दुसऱ्या चित्रपटात?
क्राईम फक्त जे कोर्टात घटना घडली होती, कोपर्डीच्या आरोपीवर जो भर न्यायालयात हमला झाला होता, जे प्रकरण चाललं होतं, ती यामागची कथा असेल.
ओके.
ठीक.
अ, मी अभिनेत्री नेहा शिंदे. अ, हे अल्ताफ शेख सर म्युझिक डायरेक्टर आहेत आणि अ, लोरी हा मूवी प्रदर्शित झालेला आहे, तो पाहण्यासाठी मी आज इथे आले आहे. अ, या मूवीसाठी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. अल्ताफ शेख सरांची टीम, राजू रेवणकर हे अ, दिग्दर्शक आहेत, त्यांची टीम, या सर्वांनीच या मूवीसाठी खूप मेहनत घेतली आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी, ही एक फॅमिली मूवी आहे, तर सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये येऊन ही मूवी पहा.
आपली कास्टिंग कशी झाली आणि मग चित्रपटादरम्यान काय काय कसं झालं, कुठे शूट झालं?
अ, चित्रपट अ, दोन तीन ठिकाणी शूट झालेत. मी पुण्यातल्या शूटमध्ये होते. अ, माझा यामध्ये लीड विलन रोल आहे, नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे.
मॅडम, तुम्ही चित्रपटामधला एखादा डायलॉग.
हा, बरोबर.
भूलना मत, रागिणी नाम है मेरा.
लोरी या चित्रपटाचं मी ॲज अ माझ्याकडे काम राजू रेवणकर म्हणून घेऊन आले होते. माझा दोन हजार अठराला वेडा बी एफ रिलीज झाला होता, त्याचं सक्सेसफुल चांगलं झालं होतं. त्याच्यानंतर राजू रेवणकर यांनी राजू रेवणकर माझ्याकडे ते अविनाश कवठणकराला घेऊन आले. म्हणले की तुमचं गाणं वर्ल्ड बुक रेकॉर्डला रेकॉर्ड झालेलं आहे, तर आपलं पुढचं म्युझिक करायचं आहे. तर पुढचं म्युझिक करायचं, त्यांनी मला गाणं लिहायची संधी दिली. गाणं लिहायची संधी दिल्यानंतर माझे मित्र सुधीर कुमार हजारी जे लखनौचे आहेत, त्यांना मी फोन केला, असं असं आपल्याला काम आलं आहे, करायचं का? ते म्हणे अल्ताफभाई तुम्ही असेल तर मी करणार. तर अशा पद्धतीने आम्ही चार गाणे आम्हाला गाण्यासाठी काम भेटलं, आम्ही काम केलं. ज्यावेळेला गाण्यांचं काम करत असताना सुरेश वाडकर आम्हाला बोलले की मोहम्मद रफीकच्या स्टाईलमधलं मला गाणं गायला आणि गायलेलं जे गाणं आहे ते ओ ममता की मूरत. हां, आणि आता हे माझे पार्टनर आहेत, त्यांना पण तुम्ही काहीतरी.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.